तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या सत्तावीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये आपल्याला भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर या एपिसोडमध्ये अविनाशला वल्लरीवरती संशय आलाय. वल्लरी ईश्वरीच्या आईच्या समोर येत नाही, त्यांच्याशी बोलत नाही, नक्कीच काहीतरी गडबड आहे असं त्याला वाटत असतं. आणि अविनाश ठरवतो की ही गडबड नेमकी काय आहे ते शोधून काढायची. तर वल्लरी राकेशला भेटून ठरवते की आता ईश्वरी माहेरी गेले म्हटल्यावरती असं काहीतरी करायचं की ज्यामुळे ईश्वरी कधी घरी येणारच नाही. राकेश वल्लरी विचार करत असतात आणि प्लॅन करत असतात. थोड्या वेळाने अविनाश वल्लरीला खडसावतो आणि काहीही झालं तरी ईश्वरीच्या घरी यायचंय, कारण अजिबात चालणार नाही असं तो सांगतो. वल्लरीचा नाईलाज होतो. इथे आड तिथे विहीर. नाही गेलं तर अविनाशला डाऊट येईल, गेलं तर सुप्रियासमोर जावं लागेल आणि आपलं सगळं भांडं फुटेल. वल्लरीला कळत नाही की नेमकं काय करायचंय. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. की अर्णव ईश्वरीवरती रागावून खाली येतो. अंजली अर्णवला सगळं सांगणार असते, पण अर्णव तिचं काही ऐकून घेत नाही. तेवढ्यात तिथे ईश्वरीची आई येते. ईश्वरीची आई आली म्हणून सगळे नॉर्मल दाखवण्याचा प्रयत्न करतात. ईश्वरीची आई आतमध्ये येते, बसते, सगळ्यांच्या गप्पा थोड्या वगैरे चालू असतात आणि ईश्वरी खाली येते. ईश्वरी आईला भेटते. अर्णव ईश्वरीला ओरडलाय म्हणून ईश्वरीचे डोळे भरून आलेले असतात. ईश्वरीची आई घरातल्या सगळ्यांना आमंत्रण देते. ईश्वरीच्या आई वडिलांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी आहे, त्यामुळे सगळ्यांना ती जेवायला बोलवते. ईश्वरी थोडा मनात विचार करते आणि अर्णव आपल्याला ओरडलाय म्हणून त्याला अद्दल घडवण्यासाठी दोन दिवस का होईना माहेरी जायचं ठरवते. ती आईला म्हणते, आई ॲनिव्हर्सरी आहे ना, तयारी करायची असेल, त्यामुळे मी तुझ्यासोबत येते. ईश्वरी अंजलीला विचारते, ताई मी जाऊ का? अंजली म्हणते, हो जा ना, लग्नानंतर माहेरी गेलीच नाही ना तू. ईश्वरी पटकन बॅग भरायला जाते. अर्णवला कळलेलं असतं की आपण तिच्यावरती रागवलोय म्हणून ईश्वरी रागाने माहेरी जाते. अर्णव ईश्वरीशी बोलायला वर जातो. तर ईश्वरीची आई वल्लरीचा पाय मुरगळलाय म्हणून तिला भेटायला आतमध्ये जाते. अंजली अविनाश यांना काळजी वाटत असते. ईश्वरी रागावून जाते. अर्णव ईश्वरीची भांडणं झाली म्हणून त्यांना खूप कसं तरी होतं. अविनाश म्हणतो, अंजली संसार सुखाचा व्हायचा असेल ना तर अशी लुटूपुटूची भांडणं गरजेची असतात. या भांडणामुळे त्या दोघांचा संसार अजून चांगला होईल. अंजलीला वाटतं की ईश्वरीने इथे थांबावं, आपण अर्णवला सगळं सांगावं. तर इथे अर्णव ईश्वरीशी बोलायला येतो. ईश्वरी चिडलेली असते. ईश्वरी अर्णवचं काही बोलणं ऐकून घेत नाही. अर्णव कसा वागतो, कसा चुकीचा वागतोय हे ईश्वरी त्याला सांगते. ईश्वरी पुढे म्हणते, तुम्ही काय कुणाचं काही ऐकूनच घेत नाही ना, मी ना उलट तुमच्यापासून जरा लांब जाते, म्हणजे माझं डोकं तरी जरा शांत राहील. भडकूचंद काय, त्यांना राग काय सहन होत नाही आणि फटाफट बोलतात. त्यापेक्षा मी इथे राहतच नाही ना, मी माझ्या माहेरी जाते, माझ्या माणसांमध्ये राहते, म्हणजे मला पण जरा बरं वाटेल. अर्णव म्हणतो, माझी माणसं आणि मी कोण आहे गं, सारखं सारखं माझा नवरा माझा नवरा करते तेव्हा काय. ईश्वरी म्हणते, मला थांबायचंच नाही आहे, मला जायचंय. अर्णव तिची बॅग धरतून तिला म्हणतो, तू नाही जायचंय. ईश्वरी काही ऐकत नाही. ईश्वरी बॅग हिसकावून घेते आणि खाली जाते.
अर्णव ईश्वरीला थांबवण्यासाठी खाली धावत जातो. तर इथे वल्लरी रूममध्ये असते आणि तिला ईश्वरीच्या आईचा आवाज ऐकू येतो. वल्लरी पटकन झोपायचं नाटक करते. ईश्वरीची आई आकाश आतमध्ये येतात. वल्लरीला झोपलेलं बघतात. आकाश आईला आवाज देतो, पण वल्लरी काही उठत नाही. आकाशला वाटतं की वल्लरीने औषधं घेतले त्यामुळे झोप लागली. सुप्रिया आकाश हॉलमध्ये येतात आणि इथे वल्लरी मनात म्हणते, बाप रे, आत्ता जर मी सुप्रियासमोर आले असते तर माझं कारस्थान उघड पडलं असतं आणि मी डायरेक्ट रस्त्यावर आले असते. या सुप्रियाचं आयुष्य मीच उद्ध्वस्त केलं होतं. आत्ता जे मी सुख उपभोगते ना ते ह्या हिचं आयुष्य उद्ध्वस्त केल्यानंतरच मिळाले मला. नको बाबा, हे असं काही करायला नको, हिच्यासमोर यायलाच नको. जेवढं होईल तेवढं आपण सुप्रियाला टाळलं पाहिजे. तर इकडे ईश्वरी अर्णव खाली येतात. अर्णव ईश्वरीशी बोलण्याचा प्रयत्न करतो, पण तेवढ्यात ईश्वरीची आई तिथे येते म्हणून अर्णव गप्प होऊन जातो. वल्लरी ईश्वरीची आई यांची भेट नाही झाली म्हणून अविनाशला एकदम ऑड वाटतं. वल्लरी अशी कशी काय झोपली? तिच्या पायाला लागले, ती म्हणाली आहे डॉक्टरकडे जाऊन आले, गोळ्या दिल्यात, पण गोळ्या एकदाही घेताना ती दिसली नाही, तिच्या गोळ्या पण दिसल्या नाही. अविनाशला इथेच संशय येतो, वल्लरी काहीतरी लपवते, खूप मोठी गडबड आहे, भानगड आहे असं त्याला वाटतं. तर ईश्वरी आपल्या आईला म्हणते, आई आपण निघायचं का आता? सुप्रिया ईश्वरी निघणार असतात. अर्णव त्या दोघींना थांबवण्याचा खूप प्रयत्न करतो. अर्णव म्हणतो, मी काही खायला घेऊन येतो, तुम्ही इथेच बसा. ईश्वरी म्हणते, नको आई, आपण जाऊ, आपल्याला उशीर होतोय. अर्णव म्हणतो, चला मग मी तुम्हाला कारने सोडतो. ईश्वरी म्हणते, आई आपण रिक्षाने जाऊ, म्हणजे कसं आहे ना, मार्केटमधून काही घ्यायचं असेल तर थांबता पण येईल. ईश्वरी घरातल्या सगळ्यांचा निरोप घेते, पण अर्णवशी काही बोलत नाही. ईश्वरी आईचा हात धरून दोघी बाहेर गप्पा मारत निघून जातात. ईश्वरी मागे वळून सुद्धा बघत नाही आणि याचा अर्णवला वाईट वाटतं. अर्णव विचार करत असतो की ईश्वरी अशी का वागतीये. अंजली अर्णवला बोलण्यासाठी, त्याला सगळं खरं सांगण्यासाठी रूममध्ये घेऊन जाते. अंजली अर्णवला सगळं सांगते. अंजलीला चिंचा, बोरं, आवळे खायचे होते आणि तिला शाळेकडची आठवण झाली होती. अंजलीनेच हट्ट केला, त्यामुळे ईश्वरी तिचे हट्ट, तिचे डोहाळे पुरवण्यासाठी तिला घेऊन गेली होती. ईश्वरीने सांगितलं होतं अर्णवला सांगून जाऊ, मोबाईल घेऊन जाऊ, पण अंजली म्हटली की इथेच जायचे, त्यामुळे दोघी गेल्या होत्या. हे सगळं अंजली अर्णवला सांगते. अर्णवला आपली चूक कळते. अंजली म्हणते, अर्णव तुझी बायको रुसली आहे, तिला मनव ना आता. अर्णव विचार करतो की ईश्वरीचा राग कसा घालवायचा. तर इथे ईश्वरी आई घराबाहेर पडत असतात, त्या गेटच्या बाहेर पडतात. ईश्वरीचा काही पाय निघत नसतो. आपण अर्णवला बघितलं नाही, भेटलो नाही, बोललो नाही म्हणून तिला वाईट वाटत असतं. त्या दोघे बोलत बाहेर येतात आणि तेवढ्यात राकेश समोर येतो. राकेश ईश्वरीच्या आईला ॲनिव्हर्सरी विश करतो आणि तिला विचारतो, तुम्हाला ॲनिव्हर्सरीचं काय गिफ्ट हवंय? एक जावई तर मिळालाय, आता दुसरा जावई तुमच्या या लेकीसाठी. एक जावई इथे आणि एक जावई तुमच्या घरा शेजारी. ईश्वरीची आई राकेशला खूप ओरडते. अर्णवच्या नखाची सर सुद्धा राकेशला येणार नाही असं म्हणून ती अर्णवचं खूप कौतुक करते.
राकेशला अर्णवचं कौतुक काही सहन होत नाही. राकेश ईश्वरीच्या आईवरती खेकसतो आणि तिला धमकी देतो. ईश्वरीच्या वडिलांना संपवून टाकण्याची धमकी देतो. ईश्वरी त्याला ओरडते. ईश्वरी म्हणते, ए माझ्या आईला धमकी वगैरे द्यायची नाही हा. मिरचीची धुरी विसरलायस का? माझ्याकडे असे हजार उपाय आहेत तुझ्यापासून वाचण्याचे आणि तुला अद्दल घडवण्याचे. राकेश म्हणतो, हो का, हजार उपाय आहेत का? पण इंदोरी जलेबी, तुझे हे उपाय कधी ना कधी संपतीलच आणि त्यानंतर तू काही सुटणार नाही. एकदा वाचलीस, दोनदा वाचलीस, पण परत वाचणार नाही. राकेश ईश्वरीला धमकावत धमकावत तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतो. ईश्वरी खाली एक बांबू पडलेला असतो, तो बांबू उचलते आणि राकेशला धमकी देते, त्याचं डोकं फोडण्याची धमकी देते. राकेश घाबरतो आणि मागे होतो. ईश्वरी आपल्या आईचा हात धरते आणि दोघी निघून जातात. राकेश इथे मनात म्हणतो, नाही मी हरणार नाही, हार मानणार नाही. ईश्वरी आणि अर्णव तुमच्या दोघांना मी लांब करूनच राहणार. राकेश विचार करत आतमध्ये जातो. तर थोड्या वेळाने ईश्वरी आपल्या आईसोबत घरी पोहोचते. नम्रता आणि आई ईश्वरीला चिडवत असतात. अर्णवचं नाव घेऊन तिला तिला चिडवत असतात. ईश्वरी म्हणते, काही गरज नाही आहे, भडकूचंद इथे नाही आहे ना, म्हणजे माझ्या डोक्याला जरा शांतता आहे. आता मी माहेर पण दोन दिवस का होईना छान एन्जॉय करणार आहे. तेवढ्यात तिथे अर्णव येतो. अर्णव चेहऱ्यावरती भली मोठी स्माईल घेऊन आतमध्ये येतो. तो ईश्वरीच्या आईला म्हणतो, काकू मी इथे आलो आहे ना ती ॲनिव्हर्सरीची तयारी करून देण्यासाठी. ईश्वरीची आई नम्रता अर्णवला स्पेशल ट्रीट करत असतात, त्याचे लाड करत असतात आणि मुद्दामच ईश्वरीला छळत असतात. ईश्वरी अर्णवकडे रागाने बघते आणि त्याच्या समोर बसून राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या सत्तावीस नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये वल्लरी राकेशला म्हणते, आता ती ईश्वरी माहेरी गेली आहे ना, आता असं काहीतरी करू ना की ज्यामुळे ती परत येणार नाही. ते दोघं प्लॅन करत असतात. तर अर्णव ईश्वरीला म्हणतो, मी सिंदूर, मला तुझ्याशी बोलायचे. ईश्वरी म्हणते, मला माहिती आहे तुम्हाला काय बोलायचे, तुम्ही इथे आलायत ना तेव्हाच मला कळलं. अंजलीताईंनी तुम्हाला खरं सांगितलेलं दिसतंय म्हणून इथे आलायत ना, पण मला काहीही ऐकून घ्यायचं नाहीये, तुमचं सॉरीसुद्धा नाही. अर्णव म्हणतो, मी काही सॉरी म्हणायला आलोच नाही. ईश्वरीला प्रश्न पडतो, मग हा अर्णव आला तरी कसं काय? तर इथे अंजली वल्लरीकडे येते. ती वल्लरीला म्हणते, मामी तू उद्या जाणार आहेस ना? वल्लरी म्हणते, नाही मी नाही जाणार आहे. अविनाश म्हणतो, वल्लरी हे अति होतंय हा, मी तुझं आता काहीही ऐकून घेणार नाहीये, तुला यावं लागेलच आणि तू कशी येत नाही ना ते मी बघतो. वल्लरीची कोंडी होते, घरात पण थांबू शकत नाही, बाहेर जाऊ शकत नाही, ईश्वरीच्या आईच्या समोर येऊ शकत नाही, नाहीतर आपलं कांड बाहेर येईल. वल्लरी विचार करते की या सगळ्यातून कसं काय बाहेर पडायचं.